Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. भरवर्गात शिक्षकासमोर गळा चिरला, विद्यार्थ्याचा मृत्यू. दहावीच्या विद्यार्थ्याचे गँगवॉर, प्रत्यक्षदर्शीने सांगितला थरार. पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये दहावीतील विद्यार्थ्याची वर्गातच हत्या करण्यात आली. खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये ही घटना घडली. मित्रानेच या विद्यार्थ्यावर चाकू हल्ला करत त्याचा गळा चिरला. हल्ल्यानंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. पुष्कर शिंगाडे असं हत्या करण्यात आलेल्या मुलाचे नाव होते. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या पुष्करचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. प्रयाग मांजरे असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुष्कर शिंगाडे आणि प्रयाग मांजरे याच्यामध्ये 2 दिवसापूर्वी भांडण झाले होते. दोघांमध्ये किरकोळ कारणावरून हाणामारी झाली होती. या घटनेची माहिती क्लास चालकाने पालकांना दिली नव्हती. तसेच हे भांडण होऊनही क्लास चालक आणि शिक्षकांनी कोणतीही खबरदारी घेतली नाही. उलट दोघांनाही एकाच बाकावर बसवलं गेलं आणि त्यातूनच हा भयानक हत्येचा प्रकार घडला. मयत पुष्कर शिंगाडे याच्या वडिलांनी संताप व्यक्त करत क्लास चालकावर गंभीर आरोप केले. जर क्लास चालकाने 2 दिवसापूर्वी झालेल्या भांडणाबद्दल आम्हाला सांगितलं असतं आणि सावध केलं असतं तर आज माझा मुलगा जिवंत असता. या घटनेनंतर खाजगी क्लासेसमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांमध्ये 3 महिन्यापूर्वी भांडण झाले होते. पुण्याचे DYSP Amol Mandve यांनी सांगितले, या दोघांमध्ये 3 महिन्यापूर्वी भांडण झालं होतं. त्याचवेळी पोलिसांना याबाबत कळवलं असतं तर कदाचित ही घटना घडली नसती. हल्ला करणाऱ्या मुलाने गळ्यावर आणि पोटात चाकूने वार केले. शिकवणीमध्ये एका बेंचवर बसलेले असताना ही धक्कादायक घटना घडली. आता हल्ला करणाऱ्या मुलाचा शोध सुरू आहे. तसंच पालकांनी या घटनेतून बोध घ्यायला हवा आणि स्वतःच्या मुलासोबत योग्य ते संभाषण ठेवायला हवं. आपल्या मुलाचे मित्र कोण आहेत, ते फावल्या वेळेत काय करतात, कुठं बसतात याची माहिती पालकांनी ठेवावी, असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
खेड पुलिस स्टेशन के अंदर एक प्राइवेट क्लास में 10वीं कक्षा के दो छात्रों के बीच आपसी कुछ झगड़ा था. उसको लेकर एक छात्र ने दूसरे छात्र को आज एक चाकू से मारा था. उसमें एक छात्र की मौत हो गई है. ऐसी घटना हुई है. अभी गुना दाखिल करने की प्रक्रिया शुरू है और तपास शुरू है. 3 टीम्स उस पर काम कर रही है और जैसे इन्वेस्टिगेशन होगा उसके हिसाब से आगे जाके कार्रवाई होगी.
वारदात कहाँ पे हुई और हमला जो है वो कहाँ कहाँ पे वार किया है?
जो प्राइवेट ट्यूशन्स था, उसके क्लासरूम में ही यही घटना हुई है और गले पे और पेट में चाकू से वार किया गया.
कभी की ये वारदात?
आज सुबह 9 बजे की ये घटना है.
पेरेंट्स को क्या एक आह्वान करेंगे कि क्योंकि कम्युनिकेशन गैप पेरेंट्स और बच्चों में होता है, तो क्या?
जो ऐसा बोल रहे हैं कि पिछले 3-4 महीने के पहले झगड़ा हुआ था, अगर वो झगड़ा रिपोर्ट होता, वो झगड़ा अगर पेरेंट्स को पता चलता या पेरेंट्स के थ्रू पुलिस को पता चलता, तो शायद हम उसमें कुछ उसी टाइम पे अगर एक्शन लेते या अगर पता चलता स्कूल को या फिर पेरेंट्स को पता चलता, तभी अगर कुछ काउंसलिंग होती, तो फिर ये शायद ऐसी घटना रुक सकती है. इतना ही कह सकते हैं. Thank you.
इस वारदात में किसी को हिरासत में लिया गया?
नहीं, अभी तो गुना दाखिल करने की प्रक्रिया शुरू है. उसके बाद जो भी है वो प्रक्रिया की जाएगी. Thank you.
Maharashtra today मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.